आता बेसिकली it's in process म्हणून मी खूप अर्ली मालेगावचं I C U अजून कार्यान्वित होऊ शकतं.
आहे की नाही, त्या संदर्भात काही इन्क्वायरी केली का?
अ, त्याच्या सं ते आता पोलीस इन्क्वायरीमध्ये सगळ्या गोष्टी समोर येतील.
आता जी चौकशी तुमच्याकडनं करण्यात आलेली आहे त्यावरती प्राथमिकदृष्ट्या कोण कोण दोषी दिसत आहे तुमच्या?
घोटाळा झाल्याचं उघडकीस आलं. नेमकं काय प्रकार?
E C R P to वीस एकवीस ह्या वार्षिक इयरमध्ये तत्कालीन आमच्या
किती गेले?
अ, आपलं तीस bed I C U civil हॉस्पिटलनी दहा bed I C U Malegaon हे अ, साधारण कॉन्ट्रॅक्ट. ह्या बाबतीत मी कमेंट करणं योग्य नाही, कारण ते माझ्या कार्यकाळात झालेलं नाही. आता याच्यात सगळं पुढचा शोध पोलीस करतील आणि त्याच्याप्रमाणे कारवाई होईल.
तुमच्याकडनं कशा पद्धतीची मदत ही सीओना करण्यात आलेली होती? कारण चौकशी तुमच्या स्तरावर देखील झाली असेल, तुमच्या पाहणीमध्ये नेमकं काय काय निष्पन्न झालं?
आमच्या स्तरावर जी कमिटी नेमली होती त्यांचा अहवाल आलेला, आम्ही तो मॅडमांना फॉरवर्ड केला आणि त्याच्यानंतर मॅडमांनी स्वतःची कमिटी, वरिष्ठ कमिटी नियम अ, स्थापित करून त्याच्या रिझल्टप्रमाणे कारवाई करायला आदेश दिला.
तर तुमच्या पाहणीत काय आढळलं? तुमचा काय अहवाल आहे?
अ, मा- मी अ, येण्याच्या अगोदरच ऑलरेडी तीन तक्रारी झालेल्या होत्या. त्याचा अहवाल, नंतर हे कमिटीचा अहवाल सगळं मिळून आणि नंतर फायनल मग जे मॅडमांनी कमिटी स्थापन केली त्याच्या अनुषंगाने आम्ही कारवाई सुरू केली.
सर, या सगळ्यामध्ये ही जी कंपनी आहे सीसीपी नावाची, या कंपनीत नाशिक बरोबर इतर ठिकाणी कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतल्याचं निदर्शन असते का? किती व्याप्ती असावी या सगळ्या प्रकरणाची नाशिक सह बाहेर?
आमच्या जिल्ह्यामध्ये हे टेंडर वगळता त्यांनी अजून अ, साधारण बारा कोटीपर्यंत त्यांनी टेंडर केलेले आहे. काहींमध्ये ऑलमोस्ट त्यांचे सगळे पेमेंट होऊन गेलेले आहे. तेव्हा आपल्या निदर्शनात आलं नव्हतं की हे सगळं एवढं अ, अड- म्हणजे चुकीचं आहे आणि.